माझी मैना, माझी मैना, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते काहिली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काहिली. हे कसं आहे, एक कामगाराला उद्देशून लिहिलेलं गाणं असं वाटतं. परंतु नंतर जे त्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं जे सगळं वर्णन केलंय, आणि ही मैना म्हणजे कोण, तर हे बेळगाव कारवारमध्ये राहिलेले सीमावासी हे आजही तिकडेच आहे, हे महाराष्ट्रात येऊ शकलेलं नाही. म्हणजे किती आज 60 वर्ष झाली, 60 वर्ष झाली त्यांनी या मैनेच्या रूपानं या लोकांचं मांडणी केली. आणि ते म्हणतात या मैनेचा शेवट कसा केलाय त्यांनी, हा पहा, आता वळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका, अरे बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती कायली. ही बिनी मारायची कोणती बिनी आहे? म्हणजे मैना माझी मैना हे सगळं शृंगारिक गीत वाटतं सुरुवातीला, आणि शेवटी ते समाजवादाची बिंदी मारायची आहे, साम्यवादाची बिंदी मारायची आहे, कम्युनिझमची बिंदी मारायची, असं ते लोकांना सुचवतात.